मी मुळात माणूस हा समाजशील प्राणी आहे या संज्ञेमध्ये विश्वास ठेवणारा व्यक्ती आहे. त्यामुळे माझा प्रत्येक वाढदिवस मी समाजाच्या हिताचा कसा होईल तो प्रयत्न करत असतो. दरवर्षी माझ्या वाढदिवसाच्या निमित्त विविध सामाजिक उपक्रम, मेडिकल कॅम्प असतील, रक्तदान शिबिर असेल, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान असेल किंवा त्यांना एखादं साहित्य पुरवण्याचा विषय असेल किंवा विद्यार्थ्यांना वह्या देणं किंवा शालेय साहित्य उपयोगी वस्तू देणं असा मी प्रयत्न करत असतो. तसं आज ह्या दिनाच्या निमित्ताने सकाळपासून विविध कार्यक्रम आम्ही केले आणि कार्यक्रम करत आज मी जिल्हा परिषद शाळा पिसवली इथे आलेलो आहे. तर आमच्या शाळेची शोकांतिका अशी आहे की पूर्वी आमच्या ग्रामपंचायती होत्या त्यावेळची आमची शाळा आहे. आता महानगरपालिका झाली परंतु शाळा आमची वर्ग झालेली नाही आहे. त्यामुळे पुरेपूर मदत शासनाकडनं किंवा जिल्हा परिषदेकडनं त्यांना प्राप्त होत नाही. आणि जरी आपण महापालिका क्षेत्रात असलो तरीसुद्धा महापालिकाही त्यांना मदत पुरवत नाही, कारण की शाळा या महापालिकेत वर्ग झालेल्या नाही आहेत. तर ह्या परिस्थितीमध्ये सुद्धा या शाळेमध्ये इथले शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवत आहेत. आपले प्रत्येक पालक आपापल्या पाल्यांना या शाळेमध्ये दाखला इथे देत आहेत आणि विद्यार्थी इथे शिकत आहेत. त्यांना काहीतरी मदत चांगली केली पाहिजे म्हणून पाठ्यपुस्तकांसोबतच यावेळेला मी विद्यार्थ्यांना शाळेचं दप्तरसुद्धा देण्याचं आश्वासन केलं, जेणेकरून त्यांना ती प्रेरणा मिळेल, प्रोत्साहन मिळेल आणि जास्तीत जास्त विद्यार्थी या शाळेकडे आकर्षित होतील आणि या शाळेचा पट चांगला राखला जाईल. तो आमचा प्रयत्न ह्या दिनाच्या निमित्ताने आज मी केला.